नमस्कार मंडळी, राम राम. तर मंडळी, मागच्या म्हणजे तिसऱ्या भागामध्ये आपण होतो श्री नवलाई देवीच्या मंदिरामध्ये. नंतर आपण गेलो नरवणच्या श्री व्याघ्रांबरी देवीच्या मंदिरात. व्याघ्रांबरीच्या मंदिरातून निघून आपण गेलो आमच्या वैद्य परिवाराच्या श्री सोमेश्वर मंदिरामध्ये. आणि आता आपण आलो आहोत नरवणच्या श्री दत्तगुरूंच्या मंदिरात. तर मंडळी, वेळ न घालवता चालू करूया आजचा आपला चौथा भाग.
फुल हिरवगार असणार.
अरे मस्त. आता हे जे पिवळं पिवळं गवत दिसतंय ना, सगळं हिरवं असतं, म्हणून बोलतोय आपण बाईकने येऊया एकदा. ॲक्च्युली खरं सांगायचं तर आमचा इथे बाईकने जायचा प्लॅन होता, पण तो काय पॉसिबल झाला नाही कामामुळे. एक दिवसाची सुट्टी होती. खरं तर इकडे येणं पण आपलं अचानक काय ठरलं,
हम्म.
यायला पाहिजे. तर मंडळी, आत्ता आपण आलो आहोत दत्त मंदिरकडे. जसं मी सांगितलं, ह्याचा सुद्धा एकदम पूर्ण व्यवस्थित एक वेगळा ब्लॉग आहे, तर तो बघा नक्की. त्यामध्ये डिटेलमध्ये सगळं मी सांगितलं आहे. तर जस्ट मी ह्याला दाखवण्यासाठी इकडे आलेलो आहे. तर आपण आता दर्शन घेऊया दत्तगुरूंचं.
बोल.
देऊळ बंद आहे, देऊळ बंद. तर तुला ज्या गोष्टीसाठी मी इकडे आणलेलं ती गोष्ट दाखवतो. तर मंडळी, हे मंदिर जेवढं सुंदर आहे तेवढाच सुंदर आहे इकडून दिसणारा समुद्राचा व्ह्यू. आणि हेच दाखवण्यासाठी मी माझ्या मित्राला खास इकडे घेऊन आलो आहे. तर मंडळी, आपलं दर्शन झालंय आणि आपण आता इथून निघतोय आणि आपण जातोय आता हेदवीच्या समुद्रावरती. पण त्याआधी आपण थांबणार आहोत हेदवीच्या श्री स्वामी समर्थ मठामध्ये. तर मंडळी, आपण आता आलो आहोत श्री स्वामी समर्थ मठ हेदवीमध्ये. तर हा जो मठ आहे तो श्री दशभुज गणपती मंदिरापासून काहीच अंतरावरती आहे.
जेव्हापासून मी या मठामध्ये आलोय तेव्हापासून मला स्वामींच्या तारक मंत्राच्या या ओळी आठवत आहेत. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी, नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे समर्थ कामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर मंडळी, स्वामींचं दर्शन तर खूप छान झालं आणि आता आम्ही आलो आहोत हेदवी समुद्रालगत असलेल्या उमा महेश्वर मंदिरामध्ये. या मंदिरामध्ये सुद्धा शिवरात्रीच्या वेळेला भजनं, कीर्तनं असे खूप छान छान कार्यक्रम इथे घेतले जातात. तर आपण आता जाऊया देवळाजवळच असलेल्या प्रसिद्ध अशा bamanghal. समुद्र किनाऱ्यावरून मावळतीचा सूर्य बघायची मजा काहीतरी वेगळीच असते. bamanghal उतरल्यानंतर आम्ही हे मासे बघायला थांबलो. हे मासे म्हणजे ज्या वेळेला भरती येते त्यावेळेला खडकात जी रिकामी जागा असते त्यात पाणी साचतं आणि त्याच्याच बरोबर हे मासे इकडे अडकतात. आता या माशांची सुटका पुढची भरतीची वेळ होईल त्याच्यानंतरच होईल. मी आणि माझा मित्र आता खाणार आहोत निनाद भाऊंकडली स्पेशल bhel. कशी आहे रे bhel?
चांगले.
हां.
ॲटलिस्ट थोडं तरी डेव्हलपमेंट आता इथे हवं, म्हणजे की म्हणतात ना की निदान
बरोबर, बरोबर. कसं माहिती आहे हां, कसं पर्यटक जेव्हा येतात ना, तेवढा गावातल्या लोकांना पण रोजगार भेटतो.
हा यायला पाहिजे. म्हणजे
त्यांचं पण काहीतरी आता आलेच नाही तर उपयोग हे निसर्ग काय आपण बघत राहू.
आता मी त्याला तेच बोललो, आता माझा गाव गोवा, आता गोव्याला आम्हाला असं होतं की आम्ही कधी असं शांतपणे बीचवर जाऊन बसू पण शकत नाही.
नाही, गोवा म्हणजे हे आहे
म्हणजे तिथे असं झालंय की तिथे टोटल कमर्शियल.
टोटल कमर्शियल. म्हणजे गोवामध्ये तुम्ही काही जर ठेवला तरी तो विकणार विकलाच जाणार तो. असा गोवा म्हणजे स्पॉट झालेला आहे.
आणि त्यासाठी असं तेवढं पण नको, पण पण म्हणतो ना की या जागे या बीचला एक चांगला इम्पॉर्टन्स मिळायला पाहिजे, लोकांनी यायला पाहिजे.
तेवढं पण नको, ते अतिशय त्यात त्याती आहे ते. हो. आणि कसं माहिती आहे, पण जास्त पर्यटक आले ना, तर जास्त पर्यटक काय करतात, घाण करतात समुद्रात.
हो.
अक्षरशः आता कधी कधी पार्ट्या होतात थर्टी फर्स्टला.
आता पण तिथे बघितलं ना, पार्ट्या केल्या आहेत ते.
हा, ते बघ, बाटल्या बाटल्या टाकणं बरोबर ते उचलू शकतो आपण, पण या बिअरच्या बाटल्या अशा दगडांवर फोडतात.
हां. हां.
ही लहान मुलं जशी खेळतायत ना, ती बिचारी खेळायला जातात आणि त्यांच्या पायाला घसरतात. मग धावत येतात तो काका हळद आहे का, हळद आहे का. मग हे मला आवडत नाही. तुम्ही करा पार्ट्या, एन्जॉय करा, पण बाटल्या फोडू नका, तिथेच ठेवा.
करू नका त्रास करू.
तुम्हाला.
निनाद भाऊ आता जे बोलत होते ही परिस्थिती आपल्याला बऱ्याचशा समुद्रकिनारी दिसून येते. खरं तर येणारे पर्यटक थोडे समजूतदारीने वागले तर अशी वेळ कुठच्याच समुद्रकिनारी येणार नाही. गप्पा मारता मारता वेळ कधी निघून गेला काहीच कळलं नाही. आमच्यासाठी खास हळदणकर काकांनी आज शेकोटी आणि जेवणाचा उत्तम बेत तयार केलेला आहे. त्यामुळे आता इथून लगेच निघतो आणि पोहोचतो साई सावलीवरती. गावाकडली थंडी, शेकोटी आणि काका आणि मित्रासोबत मारलेल्या गप्पा, एवढा मस्त निवांत आणि छान वेळ घालवला मी त्या दिवशी. आहा, चला जंगल फिरायला जाऊया, जंगल.
किती वीस किलोमीटर जायचं, जाऊन जाऊन वीस किलोमीटर. समोर पुढे चान्स आता पानवणा पुढे धरण आहे ना, धरणावर चान्स आहे ते पण.
हा हा
येऊन जाऊ.
नाही, हा समुद्र चांगलाच आहे.
चिपळूणचा रस्ता चांगला ना.
हो.
हो रे.
थांब थांब, नको मारे धक्का. कवडा आहे बघ तो वरून.
केवढा आहे.
पुढे पुढे कर, पुढे कर.
गेला.
आहे ना, गेला काय मला तो उडी मार.
गेला गेला तो.
मंडळी, आता गावावरून निघायची वेळ झाली. सकाळचे आता साडेसहा झालेत आणि आता आम्ही परत निघालो आहे दापोलीला. तर दापोलीला जाणार आणि मग तिथून पुन्हा ट्रेन पकडणार. आम्ही खूप लवकर निघतोय. काका झोपलेत आता, तर आता त्यांना उठवत नाही, मग तसेच निघतो आता आम्ही. ऐका, तर मंडळी, जिथून आपला प्रवास सुरू झालेला म्हणजेच दापोलीवरून, तिथेच आता आम्ही परत आलेलो आहोत. जर तुम्ही पहिला भाग बघितला असेल तर तुमच्या मनामध्ये हा प्रश्न नक्कीच आला असेल, जर ह्यांच्याकडे गाडी होती तर मुंबईला परत जाताना हे गाडीने का नाही जात आहेत, ट्रेनने का जात आहेत? तर त्याचं उत्तर हे असं, मूळतःच आम्ही दापोलीला मित्राच्या भावासाठी गाडी ठेवण्यासाठी आलो होतो. असंच ठरलं होतं की जाताना मुंबईवरून गाडी घेऊन जायचं, एक दिवस तिकडे दापोली फिरायचं आणि दुसऱ्या दिवशी ट्रेन पकडून परत मुंबईला यायचं. आम्ही जसं ठरवून आलेलो त्याच्या विरुद्धच झालं. आम्हाला ट्रेनची तिकीटं कन्फर्म झालीच नाहीत, त्यामुळे एक दिवस वाढला आणि आपला गावचा मस्त एक प्लान चांगला झाला. तर मंडळी, तुम्हाला हे चारही भाग कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझे व्लॉग्स आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मंडळी, भेटूया लवकरच नवीन एका भागामध्ये.